रांग आहे ती रांग आमचे वयाचे
दिंडी चालली चालली बोगदेश्वराच्या दर्शनाला. चालली चालली बोगदेश्वराच्या दर्शनाला. दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. दिंडी चालली हो दिंडी चालली. दिंडी चालली चालली दिंडी चालली. दिंडी चालली दिंडी चालली दिंडी चालली दिंडी चालली दिंडी चालली चालली दिंडी चालली दिंडी चालली चालली दिंडी चालली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला.
होत आहे.
हा येस.
या मान्यवरामध्ये आहेत मांजरे मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा गोवा गृहनिर्माण महामंडळाचे चेअरमन आदरणीय जीतभाई आरोलकर, त्याचबरोबर पेडणे तालुक्याचे उपजिल्हाधिकारी. आम्ही या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. कमळेश्वर शिक्षण प्रसारक संस्था जी अगदी पोर्तुगीज काळात असताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
शताब्दी महोत्सव हा एखाद्या संस्थेच्या शिरपेचातील मयूर मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांचे, संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, आजी माजी विद्यार्थी, उपस्थित पत्रकार, सरकारी अधिकारी आणि आपणा सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आजच्या या ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये संस्थेच्या 100 वर्षाच्या
या श्वेतपद्मासना, या श्वेतपद्मासना. स ग म ध ध ध ध ध रे ग प ध नि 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 ग म ध नि सा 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 म ध नि स रे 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 ग रे ग रे सा नि सा नि सा नि सा नि ध प ध प ध ध प ग सा रे ध प ग रे सा रे रे ग ग म म ध ध नि सा रे रे ग ग म म ध ध नि सा रे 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 ग ग म म ध ध नि सा रे. या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत
सादर करण्याची विनंती प्रज्योत गणपुले आणि सुशांत वझे गुरुजी यांना करतो.
ते पालेकर मॅडम दिसनात.
श्याम.
हरिः ओम. आनो भद्रा यन्तु विश्वतो दग्धासो अपरीतास उद्भिदा देवानो यथा सतमिदवृधे असन्नप्रायो रक्षितारो दिवे दिवे. देवानां भद्रासु मतिर्रुजो यतां देवानां रातिरभिनो निवर्तताम् देवानां सख्यमुपसेदिमा वयं देवान आयुः प्रधीरन्तु जीवते तान् पूर्वयानि विदाहूमहे. स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. पृषोरषवा मरुतः पृश्नीमातरः शुभय्यावानो विदधेषु जगमयः. अग्निजिह्वामनवसूरचक्षसो.
आजचे खास निमंत्रित पाहुणे आमदार जी तारोलकर यांना विनंती करतो.
Sir, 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 sir.
नंतर श्रीमान सुशांत वझे गुरुजी. धन्यवाद सर. आता मी आमच्या
सर्वांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करावं.
आम्ही काढलेली आहे आणि यातून संस्थेच्या स्थापनेपासूनचा इतिहास, एकंदर संस्थेच्या कार्यामध्ये आम्हाला सहकार्य करणाऱ्या सर्व व्यक्तींचा उल्लेखही या ठिकाणी झालेला आहे.
चलयतलो जाल्यार म्हाकाय खबर आहा कितलें डिफिकल्ट आहा. आमकां इतलीं वर्सां जावंक ना, पूण आमकां थोडीच वर्सां जालीं आमची संस्था चलयता, पूण इतलें डिफिकल्ट आसता एक संस्था चलोवप. खूब डिफिकल्टीज आसता, टफ टास्क आसता. पूण 100 वर्सां खंयच्या गांवान एक संस्था आनी ती शिक्षणीक संस्था चलोवप खरेंच मोठें कार्य म्हणपाचें. आनी ते सुद्दां देवाच्या नांवान चलोवप. आनी प्रत्येक गांवान जी संस्था आसा ते प्रत्येक गांवाची संस्था जर वयर सरतली जाल्यार गांवची एकवट जाय. आनी म्हाका दिसता कोरगांवचो गांव ह्यो आहा तो एकवटीन एकजुटीन आहा, म्हणून आयज ही संस्था येदी व्हडली वयर सरल्या. भेदभाव आसतात घरान, भाव भाव झगडटातूच, सगळ्या कडेन ते आसतात, पूण जेन्ना गांव येता आनी गांवचें नांव हे जेन्ना फुडें सरता तेन्ना सगळे एकजुटीन सगळे गांवकारी एकी कडेन रावतात. त्या प्रमाणे आयज म्हाका दिसता ही संस्था 100 वर्सां चलपाक पूर्ण गांवचो सपोर्ट आसा. अध्यक्ष जावं कमिटी चेंज जातात, पूण पूर्ण गांव एकी कडेन आसा म्हणून खंय ही संस्था तुमची इतली वयर सरल्या. बरें कार्य तुमचें चालू आसा. म्हणजे प्रत्येक टायमार तुमचे स्टुडंट्स खंय ना खंय पार्टिसिपेट जातात. हांव आयकता खंय खंय नांव तुमच्या गांवचें, तुमच्या स्कुलाचें, हायर सेकंडरीचें वयर काडटात. अशेंच कार्य तुमी चालू दवरचें शिक्षण क्षेत्रान. तशेंच म्हाका दिसता स्पोर्ट्स फिल्डान सुद्दां तुमी खूब नांव कमयलां तुमच्या संस्थे स्कुलान. सो हे कार्यक्रमाक म्हाका हांगासर आपयलात आनी तेका म्हाका पार्टिसिपेट जावपाक तुमी मान सन्मान दिल्या बद्दल धन्यवाद. आनी अशेंच तुमचें कार्य चालू दवरा. म्हाजो जेन्ना तुमकां सपोर्ट जाय पडटलो तेन्ना डेफिनेटली हांव तुमच्या वांगडा आसतलो. धन्यवाद.
चे अध्यक्ष आहेत आणि पेन मेडिसिन संघटनेचे पण ते अध्यक्ष आहेत. दी म्हणून हे MBBS आहेत. सध्या कम्युनिटी हेल्थ सेंटर वाळपई या ठिकाणी डॉक्टर म्हणून काम करतात. Doctor Neerja Vasudev Pitre BAMS झालेले आहेत. सध्या त्या हुबळी या ठिकाणी एम इंजिनियर्समध्ये श्री देवेंद्र आरोलकर, टुब्रो या कंपनीत अनेक वर्ष काम केलं, अनेक वर्ष अमेरिकेमध्ये वास्तव्य आणि लार्सन अँड टुब्रो या कंपनीने स्टार परफॉर्मर म्हणून त्यांची निवड केली होती. अशा पद्धतीचे आदरणीय श्री देवेंद्र आरोलकर इंजिनिअरिंग एक्सलन्स अवॉर्ड त्यांना मिळालेला आहे 2024 मध्ये. आपल्या सध्याचं हायवेचं काम, गोव्यातल्या महत्वाच्या पुलांची कामे करण्यात त्यांनी योगदान दिलं. तसे ते एमटेक आहे, 2024 मिळालेलं आहे. सध्याची जी गोवा विधानसभा आहे आणि हायकोर्ट आहे या ठिकाणचा वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याची जबाबदारी ती त्यांच्यावर आहे. श्री उत्तम गोविंद शेट्ये, 1987 मध्ये जो नवा मांडवी पूल बांधला त्याच्या कामामध्ये त्यांनी योगदान दिलेलं होतं. श्री त्यांनी पाहिलेलं आहे. त्याचबरोबर डिचोली ते चोडण या पाईपलाईनचं काम हे सुद्धा त्यांनी केलं. श्री सदानंद गुप्त झाले.
धन्यवाद.
ITC या कंपनीचा व्हाईस प्रेसिडेंट आहे, तो बँगलोरमध्ये आहे. त्याने BSc agriculture केलं, MSc food technology, MBA गोव्यामध्येच केलं, Goa institute of management, Pepsi Cola गोवाचे संचालक म्हणूनही काम करतात. असे श्री प्रशांत जिवाजी बर्वे स्कूलमध्ये शिक्षक म्हणून त्यांनी काम केलं आणि निवृत्त झाले. कोरगावचा आपल्या शाळेचा एक विद्यार्थी दुसऱ्या गावामध्ये जाऊन हायस्कूल काढतो आणि ते हायस्कूल उत्तम तऱ्हेने चालवतो. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे श्रीयुत रामनाथ सावंत. वैभव या संस्थेची गेली 35 वर्षे चेअरमन म्हणून ते काम करतात. उपासनगर येथील केशव स्मृती बाल विकास मंदिराचेही ते संचालक आहेत. असे श्रीयुत पांडुरंग कोरगावकर, रंगनाथ कलशावकर. पुढे आहेत श्री जालंधर गावडे. राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ही कंपनीचे ते आणि मी सांगितलं तर अतिशयोक्ती होणार नाही, सप्टेंबर पासून एप्रिल पर्यंत साधारण 20 घरं तरी ते आहेत. ते आमच्या संस्थेचे श्री कमलेश्वर शिक्षण प्रसारक संस्था, स्वतः LLB आहेत, ॲडव्होकेट आहेत, MBA केलंय, PhD केलंय त्यांनी फायनान्शियल मॅनेजमेंट, म्हणजे डॉक्टरही आहेत आणि वकीलही आहेत, अशा 2 डिग्र्या त्यांच्याकडे आहेत. शेट्ये ग्रुपचे फाउंडर आहेत, मध्ये गोल्ड मेडल मिळवलं त्यांनी. हायकोर्टात गेली 15 वर्ष वकिली करतात. एमिकस क्युरी म्हणून बॉम्बे हायकोर्टाकडून त्यांची नियुक्ती झालेली आहे. असे आदरणीय श्री अभि अनेक अशी परिस्थितीत अनेक संस्थांचं ऑडिटिंग ते करतात.
साटेलकर. त्यानंतर श्री दिनेश गडेकर मध्ये आहे असे पोलीस इन्स्पेक्टर श्री दिनेश गडेकर. त्यानंतर श्री प्रजित प्रभाकर मांजरेकर, दोन पोलीस सब इन्स्पेक्टर. त्यानंतर मिसेस रश्मी भाईडकर आणि गेली 13 वर्ष लेडी PSI म्हणून सेवा बजावत आहे आणि सध्या मार्दोळ पोलीस स्टेशन येथे त्या कार्यरत आहे. अशा police sub inspector Mrs Rashmi Bhaidkar. Shri Satyavan Naik, police inspector, Siolim coastal police स्टेशनला आहेत सध्या. गेली 40 वर्ष पोलीसमध्ये ते आपली सेवा बजावत आहे. 2005 मध्ये त्यांना प्रदान करण्यात आलं होतं. असे 60 अवॉर्ड्स मिळवून आपलं कर्तृत्व सिद्ध केलेले PSI आदरणीय श्री सत्यवान नाईक तेवर सेक्रेटरी पद भूषवत आहेत असे हे आदरणीय श्री रामचंद्र बर्वे. त्यानंतर दुसरे शिक्षक आमचे हायर सेकंडरीमध्ये ज्ञानदानाचं कार्य करतायत. 30 वर्ष त्यांनी त्यांचं काम चालू आहे आणि कॅम्प अर्बन कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे ते सध्या स्पेशल टीचर्स कॅटेगरी 2025. त्यानंतर आदरणीय श्री दामोदर शेवडे सर.
आणि आमच्या हायर सेकंडरी इयत्ता 12वीत त्या प्रथम आल्या होत्या, अशा मिसेस शांभवी पारसेकर.